बाबा बाबा.
बोल बालका, समस्या बोल.
बाबा, बारीक तब्येत पाहून कोण येऊन मला हाणून जाते. मला काहीतरी ताकद येईन असा मंत्र द्या ना.
हे घे, दोन घोटमार.
मला मंत्र देतो होय तू? मायात काय ताकद कमी आहे काय? कोणाच्या बापाला भेट नाही मी. मेला काय?
बोल बालका, काय पाहिजे तुला?
एक सुंदर बायको.
जर तू मुस्लिम असशील तर कॅटरीना मिळेल, जर हिंदू असशील तर दीपिका आणि ख्रिश्चन असशील तर जॅकलिन देईल. बोल, तुझं नाव काय?
अब्दुल तुकाराम डिसोजा.
लय दीडशे आणा दिसतोय, याला शांताबाई द्या रे.
शांताबाई नको, शांताबाई. चल रे, मोकळा दिसतोय, काय करतो बघू. अय, तुला एवढे पुरी कस काय पोटात येत रे?
इंग्लिश. लोक काही बी बोबाट करतात भाऊ.
काय बाबाटा केला होता?
उन्हामुळे एक म्हातारी चक्कर येऊन पडली होती.
मग काय केलं तो?
मी अशी उचलली आणि दवाखान्यात नेली.
अरे वा, मग त्याला भारी काम केलं तो.
कोणतरी फोटो काढला आणि त्याच्या खाली लिहिलं, प्रेम आंधळं असतं.
काय लिहिलं?
तो सारख्या छप्पन पोरी मला फॉलो करतात. लय भाव नको खाऊ शंभडे. काय बोले का ऐक ना पवन दादा, दाढी कटिंग करायला गेलतो, तिथे एक घोटाळा झाला राव.
काय रे? हा मग काय घोटाळा झाला?
साध्या दाढीला नॉर्मल शिवीन म्हणलो,
हा मग नॉर्मल शेविंगच म्हणतात म्हणलं, म्हणून काय आलं?
ते कटणीवाल्याच्या पोरीने ऐकलं.
ऐकलं म्हणून काय झालं मग?
आता ते म्हणते माझ्या संग लग्न कर, नाही तर दाढीचा फेस खाऊन जीव देईन.
अय इकडे, तुला आज पेपर होता ना?
हा होता ना, तिथे एक घोटाळा झाला राव.
मग का म्हणून लवकर आला? तिथे बी घोटाळाच घातला का? काय घोटाळा घातला?
हॉल तिकीटाच्या जागेवर रेशन कार्ड घेऊन गेलो.
बरं झालं. काय म्हणले मग सर?
सरने मला पेपरच्या जागेवर पाच किलो तांदूळ दिले.
ऐका, आपल्या गावच्या ग्रामपंचायत मध्ये क्लर्कची जागा भरणे आहे, तरी इच्छुक व्यक्तींनी सकाळी दहा वाजता इंटरव्ह्यू साठी हजर राहावे.
तुला माहिती आहे ना इथं क्लर्कची जागा भरायची आहे?
हा माहितीये.
इंग्रजी येते का?
हा येते.
बोलून दाखव.
Nice pic dear, hi reply me. Okay attitude. Okay bye, I love you.
गावाचे सरपंच बनता का तुम्ही?